कर्जत नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ठाकरे गट यांच्या परिवर्तन विकास आघाडीने दणदणीत विजय मिळवत सत्तेवर आपली पकड मजबूत केली आहे. तर शिवसेना शिंदे गट भाजप महायुतीला या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला आहे. या निवडणुकीत माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या सुनबाई स्वाती लाड यांचा नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत पराभव झाला. निवडणूक निकालानंतर आता काही दिवसांनी माजी आमदार सुरेश भाऊ लाड माध्यमांसमोर आले असून त्यांनी पराभवाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. महायुतीला एकूण 8 जागा मिळाल्या असून त्यामध्ये भाजपला केवळ एकच जागा मिळाल्याची वस्तुस्थिती त्यांनी मांडली. या निवडणुकीत स्वाती लाड यांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यामागील पार्श्वभूमी सांगताना सुरेश लाड म्हणाले की भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महिला प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या आग्रहाने ही जबाबदारी स्वीकारण्यात आली होती. अपेक्षित यश मिळाले नसले तरी 21 उमेदवारांसह नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मोठ्या संख्येने मतदान करणाऱ्या सर्व मतदारांचे त्यांनी मनापासून आभार मानले. मतदार हा राजा असतो आणि मतदारांनी दिलेला निर्णय शिरोधार्य मानला पाहिजे, असे सांगत सुरेश भाऊंनी स्वाती लाड यांचा पराभव प्रथम मान्य केला. तसेच परिवर्तन विकास आघाडीच्या पुष्पाताई दगडे यांच्या दणदणीत विजयाचे त्यांनी अभिनंदन केले. तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देत लोकहितासाठी काम करण्याचा सल्लाही त्यांनी दिला. या निवडणुकीत भाजप, शिंदेगट, शिवसेना आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतल्याचे सांगत महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचे सुरेश लाड यांनी मनापासून आभार मानले. यावेळी कार्यकर्त्यांच्या परिश्रमांचे त्यांनी कौतुक केले. दरम्यान निवडणूक निकालानंतर तात्काळ माध्यमांसमोर न येण्याबाबत खुलासा करताना सुरेश भाऊ म्हणाले की निकालाच्या काळात त्यांची प्रकृती अस्वस्थ होती, त्यामुळे काही सार्वजनिक कार्यक्रमांना हजेरी लावता आली नाही आणि आभार मानण्यास उशीर झाल्याबद्दल त्यांनी दिलगिरीही व्यक्त केली.
नमस्कार. गेल्या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, प्रदेशाध्यक्षा महिला चित्राताई वाघ, पनवेलचे आमदार आदरणीय प्रशांतजी ठाकूर, कर्जतचे सेनेचे आमदार महेंद्र शेठ थोरवे, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अविनाशजी कोळी यांच्या सर्वांच्या आग्रहानं नगराध्यक्षपदाची निवडणूक माझ्या सुनबाईला लढवण्याची त्या सर्वांनी जबाबदारी दिली.
त्या सर्वांच्या सांगण्यानुसार ती जबाबदारी स्वीकारत असताना अपेक्षित यश मिळू जरी शकलो नसलो तरी पण या निवडणुकीमध्ये 21 उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार यांना मोठ्या संख्येनं मतदारांनी जे मतदान केलेलं आहे त्या सर्व मतदारांचे मनापासून आभार, त्यांचे ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांच्या यशाकरता त्यांच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे, भारतीय जनता पक्षाचे व शिंदे साहेबांच्या सेनेचे जे शिवसैनिक या निवडणुकीमध्ये RPIचे जे भीमसैनिक, आठवले साहेबांचे सैनिक या निवडणुकीमध्ये कार्यरत होते, त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. त्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचे, महायुतीच्या कार्यकर्त्यांचे मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. वास्तविक आभार मानायला, ऋण मानायला विलंब झालेला आहे. 2 तारखेची निवडणूक होती, 3 तारखेला जर का निकाल लागले असते तर ही प्रक्रिया झटपट पार पडली असती, परंतु 3 तारखेची प्रक्रिया पार पडायला मला वाटतं पुढची 15 दिवस, त्याच्यामध्ये आणखीन 20 दिवस गेले आणि दरम्यानच्या काळामध्ये माझ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे एक छोटी शस्त्रक्रिया करावी लागल्यानं मी पुणे येथे ॲडमिट होतो. नंतर काही सार्वजनिक कार्यक्रमात जाऊ शकलो नाही, म्हणून आभार मानण्याकरता वेळ झालेला आहे. त्या सर्वांचे आभार मानत असताना वेळ झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज तातडीनं आपल्याला बोलावलं ते याकरताच की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची फॉर्म भरण्याची प्रक्रिया परवापासूनच सुरू झालेली आहे आणि मग या निवडणुकीमध्ये पुन्हा कामाला सर्वजण सुरू करत असताना, सर्वांनी सुरुवात करत असताना मागच्या निवडणुकीमध्ये साधे आभार मानण्याचं सुद्धा आपण काम केलं नाही, हे शल्य मनामध्ये राहू नये या दृष्टिकोनातून आज आपल्या सर्व मतदारांचे, कार्यकर्त्यांचे, महायुतीच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार.
Bureau report, News 46, Raigad, Karjat.